नमस्कार. अ, एक आज मोठा निर्णय अ, दोन तीन दिवसाच्या अगोदर लागला. एक वर्धेमध्ये शेतकरी महिला बँक, महिला निधी लिमिटेड बँक नावाची बँक होती, ज्याच्यावर आंदोलन केलं. अ, हे आमचे देवानंद भाऊ बाराहाते आणि बालूभाऊ येलोरे आणि याच्यासोबत मी मुंबईले ज्या लोकांना घेऊन गेलो होतो अधिवेशनात, कारण ही जी बँक आहे ही आर बी आयमध्ये नोंदणीकृत नाही. त्याच्यानंतर जो याचा संस्थाचालक होते तिघंजणं, कोण कोण होते?
शरद कांबळे, रोशन कांबळे,
शरद कांबळे, रोशन कांबळे आणि त्याची बायको शरद प्रियंका कांबळे.
प्रियंका कांबळे.
ह्या लोकांचे गोरगरिबाचे कष्टाचे पैसे, काही काही लोकांचे तर पन्नास पन्नास लाख. आता बा तिथं रेट ऑफ इंटरेस्ट जास्त आहे म्हणून लोकांना टाकले पैसे, आणि असे पैसे काही लोकांचे आयडिया, काही लोकांना आपल्या रिटायरमेंटचे पैसे, एफ डीचे पैसे, सारे पैसे त्या बँकेत आणून टाकले का व्याजाचा दर जास्त आहे. ह्या पठ्ठ्यानं काय केलं, ह्या पठ्ठ्यानं त्या पैशामध्ये स्थायी मालमत्ता घेतल्या. ठीक आहे, वॉटर पार्क उभा केला, तिकडं सत्यम बार घेतला, लागन तेवढ्या प्रॉपर्ट्या घेतल्या. आणि त्याच्यात एक अ, भूमी अभिलेखची मॅडम होती, तिच्याकडं पैसे आले होते, सूर्यवंशी नावाची, लोकांच्या कॅनलचे जुने पैसे तिनं त्याचे डुप्लिकेट स्वतःच्या सहीनं तिथं अकाउंट काढले, त्याचे पैसे कलेक्टर ऑफिसच्या खात्यावरून त्या बँकेत ट्रान्सफर केले, तिनंच तिथं खातं काढलं आणि त्याचेच पैसे तिच्या सहीनं आपल्या खात्यावर घेतले. याची जेव्हा कलेक्टर साहेबांना चौकशी केली वर्धेच्या, तर सारा भोंगळ कारभार उघडकीस आला. कंटिन्यू बँकेला न्यूज चालल्या, तर सारे लोक आपले पैसे मागायला बँकेत गेले, तर बँकेपाशी घंटा पैसे नव्हते. बँकेनं यानं पुऱ्या स्थायी मालमत्ता घेतल्या होत्या, पुरं बोगस काम होतं. अशा कोणत्या जर बँक तुमच्या इकडं असेल तर जपून राहा. शेतकरी महिला बँकेचा ह्या सगळ्यात मोठा घोटाळा होता. गोरगरिबाचे पैसे, सारे लोक पैसे मागायला जायत, एका बँकेपाशी एक कवडीचाही रुपया नव्हता. ठीक आहे, त्याच्यामुळे मग जेव्हा पैसे मागायची वेळ आली तर लोक दरदर भटके, पण गोरगरिबाचे कष्टाचे पैसे नाही. एका बुढीचे तीन लाख एफ डी होती, एक गरीब पोरगी होती आय डीवाली, ती भाड्यानं राय, वडील नाही राय देवीची, तिनं त्या बुढीचे पैसे आणून तिथं टाकले का बाई इथं तुला जास्त व्याज भेटन, आणि बस आठ दिवसांनी ते बँक डुबली. बँक डुबली म्हणजे बँक डुबीतच होती, त्यानं पुऱ्या स्थायी मालमत्ता घेतल्या. पण हे बँक डुबल्याच्या नंतर आंदोलनं केले, आमदार खासदाराकडे गेले, पण प्रश्न काही निकाल लागला नाही. मी यायला घेऊन मंत्रालयात गेलो आणि मंत्रालयात गेल्याच्या नंतर ह्या प्रश्न निकाली लावण्यासाठी प्रयत्न केले. तिथून वडेट्टीवार साहेब, नितीन राऊत साहेब, यशोमतीताई, बच्चूभाऊ कडू, ठीक आहे, अनेक आमदाराले भेटलो. आणि तिथून त्याच्यानंतर जयंत पाटील, साऱ्या लोकांना अपोजिशननं फोन केले, कलेक्टरले केले, एस पीले केले. तेव्हा नुरुल हसन साहेब एस पी होते आणि कलेक्टर साहेब होते कर्डिले, राहुल कर्डिले साहेब, या सगळ्यांना खूप सपोर्ट केला आम्हाला आणि ह्या प्रॉपर्ट्या सीज केल्या, जप्त केल्या आणि त्याची केस मंत्रालयातून, ठीक आहे, म्हणजे त्या जर प्रॉपर्ट्या सीज केल्या त्याचे लिलाव केले जाते आणि लिलाव करून ह्या गोरगरिबाचे पैसे देण्यात येते. तर हे जे आहे आता तर त्याच्या सगळ्या जवळपास प्रॉपर्टीची माहिती गोळा करून आणली आहे. त्याच्या मागं ठीक आहे देवानंद भाऊ बाराहातीजीचा आणि ठीक आहे बालूभाऊ येलोरेचा मोठा वाटा आहे. सोबतच यायच्या ठीक आहे सारिकाताई पठाण होत्या, भिशे काका होते, गुल्हाने काका होते, सोमनाथेजी होते, हे सर्व टीम म्हणजे एक कोर कमिटीच होती यायची आणि साऱ्या लोकांवर प्रेशर आणून यायनं ते काम करून घेतलं. कारण याच्यावर मुख्यमंत्र्याची सही पाहिजे, गृह गृह विभागाची, त्याच्यानंतर राज्यपालाची सही पाहिजे. हा जो कायदा आहे याच्यावर, ठीक आहे, त्या कायद्यानुसार ठीक आहे जप्ती केली. तर महाराष्ट्र राज्य ठेवीदार हित संबंध संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव, ठीक आहे, या कायद्याअंतर्गत त्याच्या प्रॉपर्ट्या सगळ्या सीज झाल्या आहे. आता त्याचे लिलाव होणार आहे. त्याचं हे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्याचं लेटर आलेलं आहे आणि काही दिवसात लिलाव होऊन या गोरगरीब लोकांचे पैसे भेटल. ठीक आहे, ती प्रक्रिया काही दिवसात चालू होईल आणि जमा झाले का मग सगळ्या लोकांना व्यवस्थित पैसे भेटल. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्या कामाला हात लावला होता ते यशस्वी झाल्यासारखं वाटते. तर याच्यात ठीक आहे बारा हातीचा मोठा वाटा आहे. तुम्हाला काही सांगायचं आहे?
आम्ही खूप आनंद आहे. लोकांचे कष्टाचे जे पैसे बँकेत डुबले होते ते आम्ही सर्व कराळे कराळे सरांमुळं आम्ही अधिवेशन केल्यामुळे ते काम मार्गी लागलं आणि पायवा जो आहे आमच्या याचा प्रकरणाचा हे कराळे सरांमुळे मजबूत झाला. त्या कारण आज आम्ही याचे श्रेय सर्व कराळे सरांना देत आहोत.
नाही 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 श्रेय माझं नाही, मी फक्त त्याला मंत्रालयात घेऊन गेलो. ठीक आहे, मेहनत हे जे टीम होती या टीमची मेहनत आहे. यानं सगळ्या डाटा कलेक्ट करून आणल्या, त्याच्या कुठं प्रॉपर्टी आहे, का आहे, त्याचे कागदपत्र जमा केले. मी फक्त त्याला मार्ग दाखवला, मी घेऊन गेलो. ठीक आहे, पण जेव्हा कोणी मदत करत नव्हतं तेव्हा मी त्याला मंत्रालयात घेऊन गेलो आणि चांगल्या पंधरा वीस ठीक आहे म्हणजे अपोजिशन लीडर दोन तीन आणि पंधरा वीस आमदाराकडून फोन करायले, त्याच्यामुळे एक प्रेशर क्रिएट झालं आणि ते काम यशस्वी लागलं. अशा अनेक बँका डुबल्या, लोकांचे गोरगरिबाचे कष्टाचे पैसे डुबले, पण लोकांना न्याय मिळाला नाही. ठीक आहे, आम्हाला पोलीस डिपार्टमेंटचे लोक असे म्हणायचे का हे काम व्हासाठी जवळपास दहा दहा वर्ष लागते, पण हे काम आम्ही नऊ महिन्यात करून आणलं. ठीक आहे, आणि त्याच्यात यायचा मोठा योगदान योगाचा म्हणजे योगदान आहे. ठीक आहे, आता ते कसं आहे का माझं काम कमी पडलं पण मी मार्ग दाखवला, पण यायनं वारंवार मंत्रालय, कलेक्टर ऑफिस, ठीक आहे, मी असलो नसलो तरी तिथं जाऊन काम करून घेणे, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि हे काम मार्गी लागलं. जवळपास सो पंधरा ते सोळा करोड रुपयाची प्रॉपर्टी सीज केली आहे. ठीक आहे, त्या प्रॉपर्टीची किंमत याच्यापेक्षा जास्त आहे. आता तिची लिलाव होईल आणि लिलावातून जी रक्कम प्राप्त होईल तर ऑब्विसली आहे पंधरा साडेपंधरा करोडची प्रॉपर्टी जप्त केली तर तिची जेव्हा ठीक आहे तिचा लिलाव होईल तर ऑब्विसली त्याच्यातून रक्कम जास्त भेटल आणि त्या रकमेतून गोरगरिबाचे कष्टाचे हक्काचे पैसे त्याला वापर वापस भेटल. त्याच्यामुळे मला खूप आनंद होत आहे का ठीक आहे ज्या कामात आपण हात टाकला ते काम यशस्वी झालं आणि त्याच्या पाठीमागं हे जे शेतकरी महिला निधी लिमिटेड बँक आहे आणि हे जे बोगस अशा लोकांचे पैसे डुबवते यायले चांगला सबक भेटला. पण त्याच्यासाठी या टीमनं केलेलं काम, एकत्रितपणे केलेलं काम आणि कोणताही स्वार्थ न ठेवता केलेलं काम यशस्वी लागलं आणि मार्ग लागलं. या लोकांचे पुण्य, ठीक आहे, हे जे कोर टीम होती, ठीक आहे, बाराहाते साहेबाची, बालूभाऊची, ठीक आहे, यायले भेटल आणि त्याच्यामुळे एक चांगला सबक ज्या ज्या लोकांच्या अशा बँका आहे त्यायले भेटल. ठीक आहे, हे लक्षात ठेवजा का जर अशी एखादी बँक डुबली तर महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव आहे आणि या कायद्यानुसार, ठीक आहे, जर अशी बँक डुबली तर त्याची प्रॉपर्ट्या सगळ्या जप्त करण्यात येते, पण त्याच्यासाठी लय लंबी प्रोसिजर आहे. म्हणून ठीक आहे, हे कागद काय करायला कोणी पाहत नाही. आम्ही वरून प्रेशर आणलं, काम करून घेतलं आणि ते यशस्वी झालं, त्याचा आनंद वाटते, पण त्याच्यासाठी मेहनत लय आहे. ठीक आहे, हे थोडेसे पैसे आदल्यानं बरे होते आणि यायनं मार्ग जवळून पैसे खर्च करून मार्गी लावला प्रश्न, हे सर्वात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आणि मी औरंगाबादले कार्यक्रम होता, तिथून मुंबईला गेलो, त्याईले इकडून बोलावलं का तुम्ही इकडून या म्हणलं विदर्भनं, आणि मंत्रालयात जाऊन आणि अधिवेशनात जाऊन हा प्रश्न निकाली कसा लागेल याच्यासाठी सर्वतोपरी पाठपुरावा केला. ठीक आहे, माझ्याच्यानं जेवढं होते तेवढं मी केलं, पण बाकीचं सगळं ठीक आहे भिस्त ठीक आहे या टीमवर होती आणि प्रश्न निकाली लागल्यामुळे खूप मोठा आनंद झाला. आणि या लोकांचे ठीक आहे पुण्य या सर्व लोकांना भेटन, कारण गोरगरिबाचे कष्टाचे हक्काचे शंभर शंभर रुपयाची I D, दोनशे दोनशे रुपयाची I D असे लोक आहेत. ठीक आहे, आणि गोरगरिबाचे पैसे न्याय भेटन, गोरगरिबाला न्याय भेटन आणि तो न्याय आता अवघ्या काही दिवसात भेटणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या लोकांचे या बँकेच्या बँकेमध्ये पैसे होते, ठीक आहे, त्या लोकांनी आता बिनधास्त राहा, कारण आता अवघ्या काही दिवसात त्याची लिलाव होऊन तुमचे हां आ आठ तारखेले म्हणजे आठ मेले, ठीक आहे, याच्या लिलावाची अधिसूचनाही निघणार आहे.
आठ तारखेला याची अधिसूचना निघेल लिलावाची.
ठीक आहे, आणि ती अधिसूचना निघाली का मग त्याच्यानंतर लिलाव होईल आणि लिलाव झाली म्हणजे जवळपास, ठीक आहे, असं समजा का पाच ते सहा महिन्यात, आपण पाच ते सहा महिने जास्त धरले, पण पाच ते सहा महिन्यात सरकारी काम असल्यामुळे ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. ठीक आहे, अशी आमची अपेक्षा आहे. आम्हाला प्रशासन पटोपट सहकार्य करून हा प्रश्न निकाली लावून आणि याचे लिलाव करून, ठीक आहे, गोरगरिबाचे पैसे देऊन आम्हाला न्याय देईन. ठीक आहे, एवढी अपेक्षा आता त्यांच्याकडून करतो. थोडंसं काम बाकी आहे. ठीक आहे, हत्ती गेला आणि शेपूट राहिला आहे, तर ते आता अवघ्या काही दिवसात होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.